नमस्कार मित्रांनो, येत्या 24 तारखेला रुस्तम-ए-हिंद पर्व दुसरे हे मैदान होत आहे. या मैदानाविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. श्री अंबाबाई देवीच्या यात्रेनिमित्त डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहारदादा पाटील युथ फाउंडेशन आयोजित रुस्तम-ए-हिंद जनरल बैलगाडा शर्यत दिनांक 24/12/2023, वार रविवार, देशिंग, तालुका कवठे मंडळ, जिल्हा सांगली येथे होणार आहे. मित्रांनो, या मैदानावर लक्षात ठेवण्यासारखे म्हणजेच येथे होणार आहेत 4 गट. एकूण बैलगाडी जनरल गट, दुसा गट, आदत गट आणि बैलगाडा ब गट अशा प्रकारे एकूण 4 गट असणार आहेत. तर प्रथम आपण पाहूया बैलगाडी जनरल गट, म्हणजे 6 दातांच्या आतील कोणताही एक बैल. तर या जनरल गटाची प्रवेश फी असणार आहे 30,000 रुपये आणि बक्षिसे आहेत प्रथम क्रमांकास 8 लाखाचे ट्रॅक्टर, द्वितीय क्रमांकास बुलेट, तृतीय क्रमांकास ॲक्टिव्ह आणि चतुर्थ क्रमांकास CD deluxe. नंतर पाहूया बैलगाडी ब गट, याची प्रवेश फी आहे 9,000 रुपये. यामध्ये प्रथम क्रमांकास 1 लाखाचे बक्षीस आहे, द्वितीय क्रमांकास 75,000 आहे, तृतीय क्रमांकास 51,000 आहे. अशा प्रकारे बैलगाडा ब गटाचे बक्षिसांचे स्वरूप आहे. त्यानंतर पाहूया दुसा गट. दुसा गटाची प्रवेश फी 4,000 रुपये आहे. यामध्ये प्रथम क्रमांकास बक्षीस 51,000 आहे, द्वितीय क्रमांकास 31,000 आहे आणि तृतीय क्रमांकास 21,000 आहे. अशा प्रकारे दुसरा गटाचे बक्षिसांचे स्वरूप आहे. आणि त्यानंतर आदत गट, प्रवेश फी याची 4,000 रुपये आहे. याला प्रथम क्रमांकास 51,000 आहे, द्वितीय क्रमांकास 31,000 आहे, तृतीय क्रमांकास 21,000 आहे. अशा प्रकारे आदत गटाचे बक्षिसांचे स्वरूप आहे. मित्रांनो, या 24 तारखेच्या मैदानावर एकूण 4 गट आहेत. बैलगाडा जनरल गट, दुसा गट, आदत गट आणि बैलगाडा ब गट अशा प्रकारे हे गट असणार आहेत. प्रत्येक गटाची वेगवेगळी प्रवेश फी आहे आणि हे मैदान होणार आहे शासनाच्या नियमाप्रमाणे. तर मित्रांनो, आपणास जर याची संपूर्ण डिटेल माहिती असेल तर आपण हा व्हिडिओ पुन्हा पहा. आपणास हे सर्व गट लक्षात ठेवून आपली बैलगाडा शर्यत करायची आहे. धन्यवाद. चॅनलला.